मुंबईमध्ये 13 मे 2024ला अचानक आलेल्या वादळी वाऱ्यांनी मुंबईकरांची दाणादाण उडवली होती. टिचभर पाऊस आणि ढीगभर धुळीने मुंबईकरांची काय करू आणि कुठे जाऊ अशी स्थिती केली होती असं म्हणता येईल. एकीकडे भीषण दुर्घटना, दुसरीकडे रेल्वे सेवा ठप्प होणं आणि शक्य होईल त्या सर्व पद्धतीने निसर्गाने काल मुंबईकरांना चकित केलं होतं. तुम्ही सुद्धा मुंबईत राहत असाल तर हा अनुभव तुम्ही स्वतःने नक्कीच घेतला असेल. मुंबईतच नव्हे तर ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघरपासून ते अगदी बदलापूरपर्यंत काल प्रचंड मोठं धुळीचं वादळ घोंगावत होतं. या वादळाची एक झलक सध्या वेगाने व्हायरल होत आहे. या व्हिडिओमधील दृश्य पाहून तुमच्याही भुवया उंचावल्याशिवाय राहणार नाहीत. आदेश राऊत या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.
अरे बाप रे, अरे भाई, ओ भाई, बवंडर, बवंडर, oh my God, wow, wow, ओ भाई, भाई, ओ wow, ओ ये बवंडर. अरे आला इकडे, आला लवकर ये. अरे ते सोड हे बघ. अरे बापरे,
आपण कुठे तर दुसऱ्या दुनियेत चाललोय.
अरे तिकडची खिडकी बंद कर ना. अरे बापरे, ओ चक्रीवादळ आला भाई, दे दे दे. अरे वाह, ओ my God, हम लोग आ गए दुबई में. भाई ये देखो, ये देखो, बच्चे अपनी जान बचा के भाग रहे हैं. गाइस, बवंडर, बवंडर, हाँ, बच गए हम लोग. हाँ, 9.1 मैग्नीट्यूड का बवंडर आया था. टैगी, टैगी, हम बच गए. टैगी, टैगी, हम बच गए. क्या मस्त, काय मस्त वाटतंय यार.
गाड्या चांगल्या हळूहळू जात आहे.
ब्रिज वरती तर.